नमस्कार. अर्जुनाने मरणाच्या कल्पनेने युद्ध टाळू नये आणि मरणाऱ्यांबद्दल शोकही करू नये याबद्दल भगवंत अजूनही अर्जुनाला समजावून सांगतायत. ते पुढील श्लोकात पाहू. पुढचा श्लोक आहे 28वा. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना. अर्थ, हे भरत कुलोत्पन्ना अर्जुना, उत्पत्तीच्या पूर्वी सर्व भूते अव्यक्त, मध्यकाली व्यक्त आणि मृत्यूनंतर पुन्हा अव्यक्त होतात. अशा अवस्थेत जाणाऱ्याबद्दल शोक करण्याचे काय कारण आहे बरे? विवरण पाहूया. जे जे उत्पन्न होते म्हणजेच अस्तित्वात आले आहे ते सर्व भूत होय. भूत म्हणजे जगात दिसणारे सर्व पदार्थ. यामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या सर्वांचा समावेश आहे. ती फारच प्रचंड असल्याने त्यांना महाभूत असे म्हणतात. आणि या पाचांपासून जे जे उत्पन्न होते ते सर्व भूत या संज्ञेला प्राप्त होते. म्हणून मनुष्य, पशु, पक्षी इत्यादी सर्व प्राणी भूते आहेत. जे उत्पन्न होते त्याचा नाश निश्चितपणे होतो. आणि आपण येथे जरी माणसाचा विचार केला तरी जेव्हा त्याचा जन्म होतो तेव्हा तो व्यक्त होतो. व्यक्त होतो म्हणजेच आपल्या पंचेंद्रियांनी त्याला आपण अनुभवू शकतो. जन्मापूर्वी हा माणूस नव्हता असे नाही, कारण जन्मापूर्वी तो मातेच्या गर्भाशयात होता. मातेच्या गर्भात प्रवेश करण्यापूर्वी तो पेशी रूपात असतो, जे सामान्य माणसाला व्यक्त नसते. पेशीत असणारा जो कोणी असतो तोच पुढे देह धारण करणारा पुरुष असतो. म्हणून जन्मापूर्वी सर्व अव्यक्त असतात. व्यक्त झालेले ते भूत कालांतराने नाश पावते म्हणजेच मरते. यावेळी तो पुरुष शरीरातून निघून जातो व अव्यक्त होतो. आजच्या प्रगत विज्ञान युगात देखील मरणाचे वेळी शरीरातून नक्की काय निघून जाते ते कळलेले नाही. मृत्यूनंतर तो अव्यक्त होतो हे मात्र खरे. म्हणजेच व्यक्त होण्यापूर्वी व मरणानंतर अव्यक्त ही स्थिती प्रत्येकाचीच असते आणि ही स्थिती टाळण्याचे सामर्थ्य कोणाचेच नाही. अर्जुनाचे पूज्य भीष्म द्रोणादिक यांनाही हाच नियम लागू आहे. म्हणून त्यांच्या मरणाबद्दल शोक करणे योग्य नाही. अगदी आज शोक करणारा अर्जुन सुद्धा उद्या अव्यक्त स्थितीला जाणारच आहे याचा विचार केला तर या शोक मोहाला काही अर्थ नाही.
समर्थ सांगतात की मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. आणि हेच जगातलं खरं एकमेव सत्यपण आहे. पुढे गीतेच्या 8व्या अध्यायात श्लोक 18 मध्ये हाच विचार सांगितला आहे. अव्यक्ता द्वैक्त सर्वा प्रभवत्य हरागमे रात्र्यागमे प्रलीयन्ते तत्रैवाव्यक्त संज्ञके. ब्रह्मदेवाचे दिवसाचे प्रारंभी व्यक्त होणारे सर्व त्याचे रात्रीला प्रारंभ झाल्यावर अव्यक्तामध्ये लीन होतात. तसेच महाभारतात स्त्री पर्वात दुसऱ्या अध्यायात हाच विषय वेगळ्या शब्दात स्पष्ट केला आहे. सर्व संचय क्षय होईपर्यंत राहणारे आहे. सर्व प्रकारचे वर चढणे पतन होईपर्यंत होत असते. सर्व संयोग वियोग होईपर्यंत राहतात. मृत्यू येईपर्यंत जिवंत राहणे सुरू असते. युद्ध न करणाराही मरतोच आणि काही वेळा युद्ध करणारा सुद्धा जिवंत राहतो. आणि याचाच विचार अर्जुनाने करावा व युद्धाला तयार व्हावे असं श्रीकृष्ण त्याला परोपरीने सांगत आहे. इथं थांबूया. धन्यवाद.